नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. शेतकऱ्यांच्या समस्या आणि गोहत्येच्या नावाखाली होणाऱ्या हत्या आणि हिंसाचार या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आज झालेल्या गदारोळामुळे कामकाज वारंवार तहकूब झालं. गोहत्येच्या नावावर देशभरात होणाऱ्या हत्या आणि हिंसेप्रकरणी आज विरोधकांनी राज्यसभेत सरकारकडून स्पष्टीकरण मागितलं. अशा प्रकरणांमधल्या सर्व आरोपींना अटक करण्यात आली असून सरकार या प्रकरणी गंभीर असल्याचं उत्तर केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी दिलं. केंद्र सरकारनं सर्व राज्यांना अशा प्रकरणांमध्ये त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत, असंही अहिर यांनी स्पष्ट केलं. शेतकऱ्यांच्या कल्याणाच्या मुद्द्यावर सर्व विरोधी पक्ष आज लोकसभेतही एकत्र आले होते. कामकाज सुरू होताच विरोधकांनी हौद्यात येऊन यावरच्या चर्चेचा आजच्या कार्यक्रम पत्रिकेत उल्लेख असून त्यानुसार ही चर्चा केली जाईल, असं संसदीय कामकाज मंत्री अनंतकुमार यांनी विरोधकांना सांगितलं. सरकार विरोधकांच्या सर्व प्रश्नांना उत्तर देण्यास तयार असून कामकाजात अडथळे आणू नयेत अशी विनंतीही त्यांनी केली. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा करामुळे कर आकारणीच्या कक्षांचा विस्तार, इन्स्पेक्टर राजचा शेवट आणि वस्तूंचे दर कमी होणार असल्यानं ही सर्वांसाठीच फायदेशीर बाब असल्याचं प्रतिपादन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या भाजपा संसदीय पक्षाच्या बैठकीत बोलत होते. जीएसटी प्रणाली जनतेच्या हिताची आहे आणि राज्यांना महसुलाच्या ऐंशी टक्के वाटा मिळणार असल्यानं विकासाला आणखी चालना मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. व्यक्तीची खाजगी माहिती गोपनीय राखण्याचा अधिकार मूलभूत अधिकार आहे का याबाबत सर्वोच्च न्यायालयानं नियुक्त केलेल्या नऊ सदस्यीय बृहत घटनात्मक पीठासमोर सुनावणी होत असून आज निकाल अपेक्षित आहे. ज्येष्ठ वकील गोपाल सुब्रमण्यम यांनी या प्रकरणी युक्तिवाद सुरू केला. जीवन आणि स्वातंत्र्य हे व्यक्तीचे नैसर्गिक अधिकार असून खाजगीपण राखण्याचा अधिकार दिल्याशिवाय हे स्वातंत्र्य अबाधित कसं ठेवता येईल असा सवाल त्यांनी केला. आधार कार्डाच्या वैधानिकतेसंदर्भात सुनावणी करताना सरन्यायाधीश जे एस खेहर यांच्या अध्यक्षतेखालील पाच सदस्यीय पीठानं काल यासंदर्भात नऊ सदस्यीय पीठाच्या स्थापनेचा निर्णय घेतला होता. आधार अंतर्गत मागितली जाणारी माहिती व्यक्तीच्या खाजगी अधिकारांचं उल्लंघन करणारी आहे असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. नागालँडचे नवे मुख्यमंत्री म्हणून टी आर झेलियांग यांचा आज दुपारी शपथविधी झाला. मात्र बंडखोरी केल्यामुळे नागा पीपल्स फ्रंट या त्यांच्या पक्षानं त्यांना निलंबित केलं आहे. यामुळे नागालँडच्या सत्ताकारणात नवा पेच निर्माण झाला आहे. राज्यपाल पद्मनाभ आचार्य यांनी झेलियांग यांना बावीस जुलैपर्यंत बहुमत सिद्ध करण्यास सांगितलं आहे. झेलियांग येत्या एकवीस तारखेला बहुमत सिद्ध करणार आहेत. आज नागालँड विधानसभेत विश्वासदर्शक ठराव मांडण्याच्या प्रक्रियेला मुख्यमंत्री शुरहोजली लिझित्सू आज सामोरे गेलेच नाहीत. त्यामुळे विधानसभेचं विशेष सत्र अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यात आलं. विधानसभेचे सभापती इम्तियाज पांग यांनी घडामोडीचा अहवाल राज्यपाल पद्मनाभ आचार्य यांना पाठवला. त्यानंतर राज्यपालांनी हा निर्णय घेतला आहे.
राज्य सरकारनं घेतलेल्या कर्जमाफीच्या निर्णयावर पूर्णपणे समाधानी नाही असं आमदार विनायक मेटे यांनी सांगितलं. मेटे यांनी शिवसंग्राम प्रणित भारतीय संग्राम पक्षाची स्थापना केली असून या अनुषंगानं जालन्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. कर्जमाफीच्या निकषांबद्दल दररोज वेगवेगळी विधानं येत असून त्याबद्दल संभ्रम निर्माण झाला आहे. सरकारनं कर्जमाफीची मुदत वाढवून ती तीस जून दोन हजार सतरापर्यंत करावी असंही ते यावेळी म्हणाले. भारतीय संग्राम पक्षानं स्वतंत्र काम सुरू केलं असून या पक्षाच्या ध्येयधोरणांची माहिती कार्यकर्ते आणि सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मेटे यांनी राज्यभर दौरा सुरू केला आहे. त्याअंतर्गत जालना इथं आज कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधला. अनेक चित्रपटातून आपल्या सहज सुंदर आणि सोज्वळ अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री उमा भेंडे यांचं आज मुंबईत निधन झालं. त्या बहात्तर वर्षांच्या होत्या. गेले काही दिवस त्या हृदयविकारानं त्रस्त होत्या. मुंबईतल्या राहत्या घरी त्यांची प्राणज्योत मालवली. एकोणीसशे साठमध्ये उमा भेंडे यांनी आकाशगंगा या चित्रपटाद्वारे मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. साठ आणि सत्तरच्या दशकात त्यांनी मराठीसह हिंदी, तेलुगू आणि तामिळ चित्रपटातही त्यांनी उल्लेखनीय भूमिका साकारल्या. त्यांच्यावर चित्रित करण्यात आलेली अनेक गाणी विशेष गाजली होती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.